नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळते की मालन तुळजाचं लॉकेट बघून रडत असते. ती डॅडी यायच्या आधी लपवून ठेवायचं असते, तेव्हा ती साडीत लॉकेट लपवते. तेवढ्यातच डॅडी तिथे पोहोचतात. डॅडी म्हणतात की काय हो तुम्ही रोज रोज भरल्या घरात रडतात, तुम्ही ज्याच्यासाठी अश्रू ढाळताय ना त्याला मी कायमचंच पुसून टाकेन. तेव्हा मालन म्हणते की नाही नाही मालक, इथून पुढे नाही रडणार, असं नाही होणार. तेव्हा ते म्हणतात की बरं सरका, आमचं काम आहे, असं म्हणून ते आपले फाईल कपाटात ठेवायला जातात. तुळजाच्या आईला टेन्शन येतं की आता ते लॉकेट बघतात ते का काय, म्हणून ती तिथेच उभे राहून बघत असते. डॅडी फाईल ठेवतात, कपाट बंद करतात आणि म्हणतात की काय अजून इथेच पुतळ्यासारख्या उभा आहात, तुम्हाला काय दुसरा कामधंदा नाही का? आता इथून जायलासुद्धा आमचीच परवानगी घेणार आहात का? जावा आमच्या खाण्यापिण्याचं बघा. ती म्हणते की होय मालक, जाते, असं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे धनूचा इंग्रजीचा पेपर असल्यामुळे ती अभ्यास करत बसलेली असते. सगळ्या बहिणी तिला चिडवत असतात, ए धनू दिदे, यावेळेस तरी इंग्रजीचा पेपर सोडव म्हणजे झालं, नाहीतर इंग्रजी तुला सोडून देईल. धनू म्हणते की यावर्षी काही झालं तरी इंग्रजीचा विषय सोडणार म्हणजे सोडणारच. असं म्हटल्यानंतर सगळ्या बहिणी म्हणतात की अगं असं तू प्रत्येक वेळेस म्हणतेस, ह्या वेळेस तरी सोडव. तुळजा तिथे येते आणि म्हणते की काय चाललंय तुमचं? तेव्हा बहिणी म्हणतात की काही नाही, उद्या धनुदिदीचा पेपर आहे, त्यामुळे ती अभ्यास करते, तिचा यावेळेस तरी इंग्रजीचा विषय सुटू द्या म्हणजे झालं. तुळजा म्हणते की का नाही सुटणार, मी शिकवते. धनू म्हणते की खरंच वहिनी? असं म्हटल्यानंतर तुळजा तिच्या शेजारी बसते आणि इंग्रजीच्या पेपरचा ती अभ्यास घ्यायला लागते. धनू मनापासून अभ्यास करते. तेव्हा ती म्हणते की आता आपण टेन्स शिकूया, म्हणून ती सगळ्या पद्धतीने तिला इंग्रजी शिकवण्याचा प्रयत्न करत असते आणि धनूसुद्धा ते मनापासून शिकत असते. थोड्या वेळाने सगळेजण जेवायला बसतात. धनू हावऱ्यासारखी गप्पा गप्पा खात असते. हे बघून बहिणी म्हणतात की काय गं धनू दिदे, किती दिवसाची उपाशी आहेस, अशी काय खातेस? तेव्हा धनू म्हणते की मग किती अभ्यास केलाय मी, तुला माहीत नाही मला किती भूक लागली आहे. तेव्हा प्राजू म्हणते की अगं तुला कधी भूक लागत नाही, अभ्यास करायच्या आधीही जेवते, अभ्यास केल्यावरही जेवते, दिवसातून 4 टाईम जेवते, रात्रीचं 2 टाईम जेवते, तुला एवढी भूक कशी काय गं लागते? तेव्हा धनू म्हणते की अगं अभ्यासाच्या आधी जेवले तेव्हा इतक्या टेन्शनमध्ये होते की काय खाल्लं तेच कळलं नाही आणि ते कुठं जिरून गेलं, आणि आत्ता मी बघते तर भाजी आळूवड्या किती भारी झाल्यात. तेव्हा ती म्हणते की खूप भारी झाले, डिसेंट्री झाले. हे ऐकल्यानंतर भागी म्हणते की अगं ए डिसेंट्री म्हणजे तुला कळतंय का? ती हात जुलाबाच्या ठिकाणी करते आणि म्हणते की याला म्हणतात. तेव्हा तेजू म्हणते की अगं तिला म्हणायचं आहे डिलिशियस झालंय. हे ऐकून तुळजा ओके म्हणते. तेव्हा भागी म्हणते की धनू दिदे तुझं इंग्रजी जरा बाजूलाच ठेवत जा गं. सगळ्याजणी जेवतात. तेव्हा तुळजा म्हणते की बरं ठीक आहे, मी आवरायला लागते. तेव्हा ती म्हणते की यावेळेसचं जेवण मी एकटीने नाही बनवले, वहिनीनं आणि मी बनवले, वहिनीनं आळूवड्या आणि भाजी बनवली आहे. धनू म्हणते की खूप भारी झाले वहिनी, खरंच खूप तुझ्या हाताला चव आहे.
ती म्हणते की thank you. ती आवरायला लागते तेवढ्यात सगळ्या बहिणी म्हणतात की वहिनी तू राहू दे आवरायचं, आम्ही आवरून घेतो. काल दिवसभर तू तात्यांपाशी राहिलीस आणि तुझ्या चेहऱ्यावर खूप थकवा जाणवतोय, तुझा आराम कर, आम्ही आवरतो इकडचं सगळं. असं म्हटल्यानंतर तुळजा बरं बोलते आणि जायला लागते. इतक्यात सूर्य येतो आणि म्हणतो की तुळजा आपण जरा बाहेर चालूयात का? हे बघून बहिणी चांगलीच त्यांची खेचायची म्हणून म्हणतात चालायचंय का बर. असं म्हटल्यानंतर सूर्य आपल्या बहिणींकडे बघत असतो. तुळजा म्हणते की ऐक ना सूर्य, मला ना रे खूप झोप आली आहे, डोळ्यावर खूप झोप आहे, आपण परत कधीतरी चालूयात का, मी जरा आराम करते. सूर्या ठीक आहे बोलतो. ती झोपायला लागते. तेव्हा सूर्या म्हणतो की आत्तासुद्धा सिद्धार्थबद्दल तुळजाला सांगायचं राहूनच गेलं. लवकरात लवकर सूर्या तुळजाला सिद्धार्थविषयीचं सत्य सांगणार असतो. तुळजा गेल्यानंतर बहिणी चिडवायला लागतात की तुळजा बहिणी आली नाही. तेव्हा डॅडी इकडे जेवण करत असतात. तुळजाची आई त्यांना भात वाढते, भातात त्यांच्या खडा लागतो. तेव्हा ते म्हणतात की काय तुम्ही डोळे झाकून तुम्ही स्वयंपाक करता का? तेव्हा तुळजाची आई म्हणते की अहो आता आपण वेगळ्या दुकानातून किराणा भरतो ना, त्या दुकानातला किराणा चांगला नाही आहे. हे ऐकल्यानंतर डॅडी म्हणतात की अहो किराणा चांगला आणि नाही चांगल्याशी काय संबंध, त्या दलिंदरचं नाव घेत जाऊ नका आणि तुमचे डोळे काय फुटलेत का, तुम्हाला खडे काढता येत नाहीत का? त्यावर मालन म्हणते की थांबा मालक, मी तुमच्यासाठी दुसरा भात लावते. हे ऐकल्यानंतर डॅडी म्हणतात की काय नको, हाय तोच खाते, तुमची वरची वरची माया आणि काळजी घेणं आता बंद करा. डॅडी तसाच भात खातात. इकडे मालन आपली डॅडींना भात वाढते. इकडे तुळजाची आई चहा करत असते. चहा करून झाल्यानंतर तो उतू जातो तरी तिचं लक्ष नसतं. मालन येते आणि गॅस बंद करते. म्हणते की अक्का काय करताय तुम्ही, चहा उतू गेला असता, तुम्ही एवढं कशाला काळजी करताय, सांगितलं ना आता तात्यांची तब्येत बरी आहे, ते सुरक्षित आहे. तेव्हा ती म्हणते की अगं तसं नाही, मी त्या गोष्टीचा विचार करतच नाही आहे, माझ्याकडे वेगळीच काळजी आहे. तेव्हा ती तिला खुर्चीवर बसवते आणि म्हणते की असं मनात साठवून काहीच उपयोग नाही, मला सांगा काय झालं. तेव्हा तुळजाची आई त्या मालनला सगळं सांगायला लागते की तुळजाने आपला विश्वासघात केलाय, सूर्याने काहीच नाही केलं, तुळजाचं प्रेम दुसऱ्याच मुलावर आहे, सूर्यावर नाही. तेव्हा ती म्हणते की अहो नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम असेल, आपल्याला माहीत नाही. तेव्हा तुळजाची आई म्हणते की काही नाही, आपल्याला लवकरात लवकर तुळजाशी भेटावं लागेल. असं म्हणून ते दोघंसुद्धा आता तुळजाला भेटण्याचा प्लॅन करत असतात. सकाळ झाल्यानंतर सूर्य आपला मस्त नवरात्रीचा पहिला दिवस म्हणून देवपूजा करत असतो. सगळ्या बहिणी पिवळ्या रंगाचे कपडे घालून येतात आणि देवाची आरती करतात. सूर्या म्हणतो की बरं चला आरती करून घ्या आणि दर्शन घ्या. धनू हात जोडते आणि म्हणते की यावर्षी तरी माझा इंग्रजीचा पेपर सुटू दे. तेव्हा सूर्या म्हणतो की हे काय, तुम्ही सगळ्यांनी पिवळ्या रंगाचे कपडे का घातले? तेव्हा ते म्हणतात की अरे आज नवरात्र सुरू होते ना आणि पहिला रंग पिवळा आहे, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी पिवळा रंग घालायचा ठरवलाय. तू कसे नवरात्रीचे 9 दिवस कडक उपवास करतो, चप्पल घालत नाहीस, त्यामुळे आम्ही सुद्धा ठरवलंय की पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे, प्रत्येक दिवशी वेगवेगळे कपडे घालायचे आणि तुझ्यासाठी सुद्धा आम्ही कपडे काढून ठेवलेत. सूर्या म्हणतो की अगं मला या सगळ्याची काय गरज आहे, ठीक आहे. बहिणी त्याला पिवळ्या रंगाचा शर्ट घालण्यास तयार करतात. सगळ्याजणी आपली मस्तपैकी आरती करतात. तेवढ्यात ती भांडीवाली बाई येते आणि आवाज द्यायला लागते. तुळजा बाहेरच असते. ती बोलते की बोला काय झालं काकी? तेव्हा ती म्हणते की अगं तुझ्या आईनं निरोप दिलाय. तुळजा म्हणते की कसला निरोप, घरी सगळं ठीक तर आहे ना? ती म्हणते की नाही, तुझी आई तुला आता पुढच्या तासाभरात मंदिरात भेटायला येणार आहे, तुला तिथे बोलवलं आहे. हे ऐकल्यानंतर तुळजा म्हणते की घरात सगळं ठीक आहे ना, डॅडींनी परत काही केलं तर नाही ना? भांडीवाली बाई म्हणते की काही नाही केलं, सगळं ठीक दिसतंय, जास्त काही माहीत नाही, पण तुला भेटायला बोलवलं आहे. सूर्या म्हणतो की बरं ठीक आहे, मी तुला सोडायला येतो. तेव्हा तुळजा म्हणते की नाही सूर्या, तू भाग्याला आणि तेजोला तू त्यांच्या शाळेत वगैरे सोडून ये, मी बघते काय करायचं ते, मी जाते एकटी. तेवढ्यात राजू म्हणते की मला सुद्धा बाजारात जायचं आहे, मी वहिनीला घेऊन जाते. सूर्या बोलतो की बरं. तुळजा आपली राजूबर जायला लागते. सूर्या म्हणतो की यावेळेसुद्धा बोलायचं हुकलंच, आत्ता गाडीवर बसल्यानंतर तुळजाशी मला सिद्धार्थबद्दल बोलता आलं असतं, एवढ्या संध्या हुकवून चालणार नाहीत, मला लवकरात लवकर तुळजाशी सिद्धार्थबद्दल बोललं पाहिजे, म्हणून तो बोलण्यासाठी प्रयत्न करत असतो. सगळेजण शाळेत जाण्याच्या तयारीत असतात आणि गडबडीत असतात. तुळजा आपल्या आईला भेटायला गेलेली असते. इथेच lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. आता पुढे काय होणार आहे हे पाहणं त्याहून इंटरेस्ट.